नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dipak Kachave, कृषी विज्ञान केंद्र बदनापूर, जिल्हा जालना. मित्र हो, आज आपण मोसंबीमधील फायटोप्थोरा बुरशीमुळे होणारी जी काय फळगळ आहे, ज्याला आपण तपकिरी कूच नावाच्या रोगाने देखील ओळखत असतो, त्या फळगळीबद्दल माहिती घेऊयात. सध्या सर्वत्र शेतकरी बंधू या रोगाच्या फळगळीमुळे अत्यंत त्रस्त आहेत. त्यांच्या भाषेमध्ये बागेमध्ये भाप लागल्यामुळं त्यांचे खालचे फळं सडत आहेत व ते फळं खाली जमिनीवर पडत आहेत. त्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या बागा विकायला देखील सुरुवात केलेली आहे. मित्र हो, हा फायटोप्थोरा जो बुरशी आहे किंवा रोग आहे, हा एक फळाचा रोग आहे. हा नेमका रोग आत्ताच कसा आला किंवा कधी येतो? तर मित्र हो, सततचा पाऊस, दमट हवामान, जमिनीमधील पाण्याचा निचरा न होणे, तसेच फळं पक्व होण्याच्या अवस्थेत येणे, या काळामध्ये हा रोग जास्त करून आपल्याला दिसून येत असतो. आपल्या भागामध्ये मागील आठवड्यामध्ये सततचा पाऊस होता आणि त्यामुळं हा रोगा रोग आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. फायटोप्थोरा ही बुरशी जमिनीमध्ये राहत असते, परंतु तिला अनुकूल वातावरण मागील आठवड्याच्या पावसामुळे मिळाल्यामुळं ती बुरशी मोठ्या प्रमाणावर सक्रिय झाली व ती प्रादुर्भाव करायला सुरुवात केलं. तर मित्र हो, या रोगाची जी काही लक्षणं आहेत ते आपल्याला फळावर दिसतात. फळावर पाणी शोषण केल्यासारखे घट्ट चमड्यासारखे चट्टे आपल्याला आलेले फळावर दिसत असतात. त्यानंतर ही फळे मऊ होतात आणि त्यावर पिवळसर तपकिरी रंगाचे चट्टे आपल्याला दिसतात आणि या फळामधून झोंबणारा वास आपल्याला येत असतो. तसेच या बळा फळावर पांढरट बुरशीची आपल्याला वाढ होताना दिसती आणि हे फळ हात लागल्याबरोबर जमिनीवर खाली पडत असते. तर अशा पद्धतीच्या लक्षणं आपल्याला सर्वत्र आपल्या भागामध्ये दिसत आहेत. त्यानंतर पुढील काळात हे लक्षणं पा फांद्यावर, पानावर देखील आपल्याला दिसून येतात किंवा साठवणुकीमध्ये एखादा किंवा वाहतुकीमध्ये एखादा प्रादुर्भावग्रस्त फळ गेल्यास ते इतर चांगल्या फळांना देखील प्रादुर्भाव करत असते. तर मित्र, ही जी फायटोप्थोरा बुरशी आहे नेमकी ही कुठून येत असते? ही बुरशी आपल्या जमिनीमध्ये राहत असते आणि या फायटोप्थोराच्या दोन ज्या प्रजाती आहेत त्या प्रजाती या रोगाला कारणीभूत आहेत. त्यामध्ये फायटोप्थोरा पल्मिहोरा आणि फायटोप्थोरा निकोसियानी. यापैकी फायटोप्थोरा पल्मिहोरा ही प्रजाती प्रजाती अत्यंत आक्रमक आहे आणि ही प्रजाती एकदा प्रसार झाल्यानंतर हवेमार्फत देखील झाडावरून प्रसार होत असते.
आता या रोगाचं व्यवस्थापन करताना आपल्याला तात्काळ काही उपाययोजना करावयाच्या आहेत आणि काही उपाययोजना दीर्घकालीन आहेत. त्यामध्ये दीर्घकालीन उपाययोजनामध्ये आपल्या झाडा झाडाची आपण छाटणी अशी केली पाहिजे की जमिनीपासून साधारणतः दोन फूट उंचीपर्यंत आपल्या कुठलीही फांदी नसली पाहिजे, खालून मोकळी जागा असली पाहिजे. कारण ही बुरशी जमिनीमध्ये राहत असते आणि जमिनीमधून हिला अनुकूल वातावरण भेटल्यावर व पावसाचे थेंब जमिनीवर पडल्यानंतर ते जे बारीक कण उडतात त्याच्यासोबत ही बुरशी लगतच्या फळावर जाऊन बसते व त्याला प्रादुर्भाव करते. त्यामुळं दीर्घकालीन उपाययोजनामध्ये शेतकरी बंधूंनी आपल्या बागेची जमिनीपासून दोन फूट उंचीवर कुठलीही फांदी राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच या रोगाच्या व्यवस्थापनासाठी पाऊस सुरू होण्याच्या अगोदर एखादं कॉपरयुक्त बुरशीनाशकाची आपण आपल्या बागेमध्ये फवारणी घ्यायला पाहिजे. त्यामध्ये एक टक्का बोर्डो मिश्रण किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड सारख्या बुरशीनाशकाची आपण फवारणी केल्यास पुढील काळात जे काही जास्त पाऊस होणार आहे किंवा दमट हवामान होणार आहे त्या काळात या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यास मदत होते. व सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी बंधूंनी फोसाटाईल ॲल्युमिनियम जे बाजारामध्ये ॲलिनेट नावाने मिळते किंवा मॅफिनोक्झाम एमझेड जे बाजारामध्ये रिडोमिल गोल्ड नावाने बुरशीनाशक मिळते, या दोन्हीपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाची अडीच ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून बागेमध्ये झाडावर व जमिनीवर देखील फवारणी करावी. त्यापूर्वी शेतकरी बंधूंनी झाडावरील जी या रोगग्रस्त फळे आहेत किंवा जमिनीवर जी फळं पडलेली आहेत ती पूर्ण फळे वेचून बागेबाहेर नेऊन नष्ट करावीत. तसेच तोडणीच्या वेळेला जर प्रादुर्भावग्रस्त फळ चांगल्या फळामध्ये मिक्स झाले तर त्याचा प्र प्रादुर्भाव वाहतुकीमध्ये देखील इतर चांगल्या फळावर देखील होत असतो. त्यामुळं जे काय बागायतदार तोडणी करणार आहेत त्यांनी काळजीपूर्वक हे रोगग्रस्त फळ त्यामध्ये मिक्स होणार नाही याची काळजी घ्यावी. तर शेतकरी बंधूंनी पुन्हा एकदा विनंती, या रोगाला घाबरून न जाता आपली बाग स्वच्छ करावी व आपल्या बागेमध्ये फोसाटाईल ॲल्युमिनियम किंवा मॅफिनोक्झाम एमझेड या कुठल्याही बुरशीनाशकाची झाडावर व जमिनीवर फवारणी घ्यावी व या रोगावर नियंत्रण मिळवावे. धन्यवाद.